नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या jadhav farm YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आपण बघू शकता हे झाड जे आहे आपलं जांभूळ झाड, त्याला कशा प्रकारे वन्य प्राण्याने सगळं मोडलेलं आहे. हे झाड चार फुटाचं होतं आणि खूप चांगली ग्रोथ होती ह्याला, चांगली नवटी फुटली होती. आणि विशेष म्हणजे ह्याला आधी इथं बघू शकता आपण, हा आंतरपीक म्हणून मी तीळ केला आहे, तरीसुद्धा ह्याला असं केलं आहे. म्हणजे आपण जर चांगली साफसफाई जर ठेवली जांभूळ झाडापाशी तर काय राहत नाही. बघू शकता आपण हे. म्हणजे दरवर्षी मग आता ते तिसरा माझा प्लॉट आहे ह्यो. तिसऱ्या प्लॉटमध्ये मग कमसे कम दहा ते पंधरा झाडं गेले तसे टोटल आत्तापर्यंत. आता हे झाड जे आहे हे फुटेल, कारण तू कशामुळे माहिती आहे का, आता इथून ह्याला जे हे केलं आहे त्यांनी खराब केलं आहे, मग इथून फांदे त्याला फुटतील. पण काही काही झाडं असेच माझ्याकडं ते खालीपासूनच खराब केलं, तर मग जे खाली खराब केलं तर उदाहरणार्थ बघू शकता आपण, काही काही झाडाला मी दाखवतो तुम्हाला मी नंतर. इथून हे जे कलम आहे या कलमाच्या खालीच त्यांना खराब केले आहे. मग कलमाच्या खाली जर खराब केलं ते झाड गावरान उगतं, मग त्याला ठेवूनही काय अर्थ नाही, कारण दहा दहा वर्षे फळ येत नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. आता तुम्हाला दुसरं झाड दाखवतो मी, ते सुद्धा आपण झाड एकदा बघा. आता हे बघू शकता असणार कशा प्रकारे जे आपल्या सरकीचे जे असतं पहाड्या हे टाकलेत नाही खाली. का टाकलेत माहिती आहे का, कारण तू हे जर नाही टाकलं तर एकही झाड राहत नाही आहे. माझा स्वतःचा अनुभव आहे. डुक्कर काय करतं त्याला पूर्णपणे खालून उकरीतं आणि उकरलं की झाड संपवून टाकतं. आता झाड बघू शकता कशा प्रकारे हिरवगार आहे, समोर दाखवू शकतो. आता समोर बघा झाड हे कसं आहे, टोटल ह्याला जे आहे खराब केलं आहे. आता ह्या झाडाला त्याच्या एवढं व्हायचं जर म्हणलं कमीत कमी ह्याला सहा ते सात महिन्याचा लेट येणार आहे, किंवा जास्त एक वर्षसुद्धा फरक येऊ शकतो. कारण बघू शकता आपण कशा प्रकारे म्हणजे झाडच केलं आहे. तर याचा कलम वाचला योगायोग, कारण जर कलम नसता वाचला तर हे जे फुटवे आहेत ते गावरान आले असते. आता हे फुटवे जे आहेत ते आपली जे कोकण भाडोळी व्हरायटी आहे ती जे आहेत, त्याच्यामुळे झाडे वाचलं. पण बघू शकता ह्याला ना आकार राहिला नाही, ह्याला काही राहिलं नाही. कारण तो जर सिंगल काडी जर असेल ज्यावेळेस त्यावेळेस झाड ते चांगलं येतं. आता ह्याला बघू शकता कशा प्रकारे ज्या ब्रांच फुटल्या आहेत. मग मला काय करावं लागेल, एखादी सिंगल काडी ठेवावं लागेल. आता हे ब्रांचमुळे काय झाले, झाड तर सगळं लुक खराब झाले आणि बागेमध्ये चांगलं उठत नाही असं. ज्यावेळेस आपली झाड बाग चांगली असेल आणि एक झाड जर खराब असेल त्यावेळेस आपली बाग अजिबात चांगली वाटत नाही. आता बघू शकता हे, आता हे समोरचं झाड बघा, ह्या झाडाला जे आहे पार बुडापासून ह्याला खराब केलं आहे. आता ह्याला जर बुडापासून जर खराब केलं जर म्हणलं तर काहीच येणार नाही. ह्याला बघू शकता आपण, म्हणजे ह्याचा जे कलम आहे तो तुटला आहे. जरी तुम्हाला झाड हिरवगार वाटत असेल पण ह्याला ठेवून सुद्धा काही अर्थ नाही आहे, कारण तो ह्याचा कलम जो आहे हे कलममध्ये असं गेलं आहे. ह्याला जरी आपण असं जोडलं तरी शेवट ते वार जरी आलं पुढं चलून काही ना काही होतं. कारण तुम्ही आता जो माझा दोन वर्षापूर्वीचा जो प्लॉट आहे त्याला सेम असंच केलं होतं मी, एका झाडाला मी ह्याला काठीने बांधलं होतं, पण काय टिकलं नाही, ते वार आलं आणि ते पडून गेलं.
तर अशा प्रकारे नुकसान होतं. त्यासाठी काय करायचं माहिती आहे का, पळाट्या वगैरे टाकीत जा आणि थोडेफार आयसन ठेवीत जा. साफसफाई जर ठेवली तर बघू शकता आपण अशा प्रकारे आपला लॉस होतो. हे मला तुम्हाला दाखवायचं होतं, कारण तो काही शेतकरी खूप साफसफाई ठेवतात. मी एवढी साफसफाई ठेवीत नाही, पण हा तीळ आहे म्हणून मला तेवढी साफसफाई ठेवावी लागली. जर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.